सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील आन्वा व परिसरात अवैध रेती वाहतूक करणारे टिप्परवाल्यांची मनमानी. सविस्तर वृत्त असे की भोकरदन तालुक्यातील आन्वा, कोदा, जळगाव सपकाळ व परिसरात अवैध वाळूचे टिप्पर भरधाव वेगाने चालवून रस्त्यावरून जाणारे वाहने यांना साईड न देता भरधाव चालवतात. तसेच टिप्परवर नंबर प्लेट सुद्धा नसल्यामुळे अपघात झाल्यानंतर सुद्धा थांबत नाही. असे प्रकार नेहमी घडत आहे. तरी शासनाची रॉयल्टी सुद्धा न भरता हे चोरटी वाळू सर्वसामान्य लोकांना घरकुल बांधण्यासाठी जास्त किंमत द्यावी लागत आहे. तरी महसूल विभागाने अवैध वाळू टिप्पर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. तसेच जास्त भावाने विक्री करीत असलेल्या अवैध टिप्पर चालकावर कारवाई करावी. तसेच बरेच वाळूचे टिप्परवर नंबर प्लेट सुद्धा राहत नाही व रस्त्यावर भरधाव वेगाने चालवत यामुळे रस्त्यावर चालणारी वाहने, नागरिक यांच्यावर टिप्परमुळे अपघात.